आज आपल्याला बनवायचे आहेत एकदम कमी साहित्याचा वापर करून उपवासाला चालतील असे साबुदाण्याचे लाडू. तोंडात टाकताच विरघळतील, पेढ्या एवढेच मऊ आणि सॉफ्ट असतील. बनवण्यासाठी एकदम सोपे आणि अगदी कमी वेळामध्ये तयार होणारे आपले हे साबुदाण्याचे लाडू आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. साबुदाण्याचे लाडू तयार करण्यासाठी आपण या ठिकाणी एक कप साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा आता आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे. साबुदाण्याचा रंग बदलेपर्यंत न भाजता आपल्याला हा साबुदाणा फक्त कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. साबुदाणा कुरकुरीत छान भाजून घेतल्यामुळे मिक्सरला बारीक करताना हा साबुदाणा एकदम छान बारीक दळला जाईल. त्यासाठी आपल्याला हा साबुदाणा भाजून घ्यायचा आहे. चार ते पाच मिनिट आपल्याला हा साबुदाणा छान असा भाजून घ्यायचा आहे. मी हा साबुदाणा छान भाजून घेतलेला आहे. साबुदाण्याचा रंग बदललेला नाहीये. आता आपल्याला हा साबुदाणा एका ताटामध्ये काढून घ्यायचा आहे आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. साबुदाणा थंड झाल्यानंतरच आपल्याला हा मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे. साबुदाणा मी एका ताटामध्ये काढून घेतलेला आहे आणि चमच्याने आपण हा साबुदाणा पसरून घेतलेला आहे. साबुदाणा मी पूर्णपणे थंड करून घेतलेला आहे. हा साबुदाणा आपल्याला मिक्सरला दळून घ्यायचा आहे. भाजून घेतलेला सर्व साबुदाणा आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेला आहे. या लाडूची चव वाढवण्यासाठी आणि लाडूला थोडंसं पौष्टिक बनवण्यासाठी यामध्ये आपण चार ते पाच बदाम आणि चार ते पाच काजू टाकून घेणार आहोत. मी या ठिकाणी साबुदाण्यासोबतच काजू आणि बदाम देखील बारीक करून घेणार आहे. जेवढं शक्य होईल तेवढा आपल्याला हा साबुदाणा बारीक करून घ्यायचा आहे. तर बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने मी हा साबुदाणा एकदम छान बारीक असा दळून घेतलेला आहे. आता हे साबुदाण्याचं जे पीठ आहे ते आपल्याला चाळून घ्यायचं आहे. मैदा चाळायच्या चाळणीने आपल्याला हे साबुदाण्याचं पीठ चाळून घ्यायचं आहे. त्यामुळे यामध्ये काही साबुदाण्याचे कण राहिले असतील, लाडू खाताना दाताखाली कचकच लागू नये यासाठी आपल्याला हे साबुदाण्याचं जे पीठ आहे ते चाळून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर मैद्याची चाळणी नसेल तर तुम्ही मोठ्या चाळणीने देखील हे पीठ चाळून घेऊ शकता. चाळणीवरती साबुदाण्याचा एकही कण राहिलेला नाहीये. साबुदाणा आपण भाजून घेतलेला आहे, त्यामुळे एकदम छान बारीक याचं पावडर तयार झालेलं आहे. लाडूसाठी आपल्याला या ठिकाणी साखर बारीक करून घ्यायची आहे. सेम भांड्यामध्ये आपण एक कप साखर टाकून घेतलेली आहे. आता ही साखर देखील आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. तर साखर देखील आपण या ठिकाणी छान बारीक करून घेतलेली आहे. चाळून घेतलेल्या साबुदाण्याच्या पिठावरतीच आपल्याला ही साखर टाकून घ्यायची आहे. लाडूला आणखीन चविष्ट बनवण्यासाठी यामध्ये आपल्याला डेसिकेट कोकोनट देखील वापरायचा आहे. या ठिकाणी मी अर्धा कप सुकं नारळ घेतलेला आहे. नारळाच्या पाठीमागील जो ब्राऊन भाग आहे तो आपण काढून घेतलेला आहे. हे नारळ आपण मिक्सरला बारीक करून घेतल्यानंतर आपल्याला या ठिकाणी डेसिकेट कोकोनट तयार होतं. तर या ठिकाणी आपण अर्धा कप डेसिकेट कोकोनट, एक कप साबुदाणा आणि एक कप साखर वापरलेली आहे. साबुदाण्याच्या पिठामध्येच आपल्याला हे डेसिकेट कोकोनट देखील टाकून घ्यायचं आहे. लाडू छान वळण्यासाठी, त्याचबरोबर लाडूला आणखीन छान चव येण्यासाठी यामध्ये आपल्याला साजूक तुपाचा देखील वापर करायचा आहे. मी यामध्ये दोन मोठे चमचे साजूक तूप टाकून घेत आहे. तूप मी या ठिकाणी वितळून घेतलेले नाहीये, रूम टेम्परेचरवर असलेले मी या ठिकाणी तूप वापरत आहे.
गरज पडल्यास यामध्ये आपण आणखीन तूप ॲड करू शकतो. तर मी या ठिकाणी सध्या तर दोन चमचे तूप टाकून घेतलेलं आहे. तूप टाकल्यानंतर आपल्याला या मिश्रणाला छान हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. आपले लाडू छान पेढ्यासारखे मऊ आणि सॉफ्ट होण्यासाठी आपल्याला या मिश्रणाला परत एकदा मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. मिक्सरला आपण हे मिश्रण फिरून घेतल्यानंतर आपल्या मिश्रणामध्ये छान ओलावा येतो. याचे जे लाडू आहेत ते देखील सहजच आपण तयार करू शकतो. मिक्सरच्या जारमध्ये मी थोडंसं मिश्रण टाकून घेतलेलं आहे. प्लस मोडवरती आपल्याला एखाद मिनिटभर हे मिश्रण फिरून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आता मी मिक्सरला हे फिरून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही यामध्ये भरपूर ओलावा आलेला आहे. यामध्ये आपण जे साहित्य टाकलेले ते सर्व छान एकजीव झालेले आहेत. हाताने जास्त वेळ मिक्स करण्यापेक्षा आपण मिक्सरला अशा पद्धतीने फिरून घेतलं तर आपले जे मिश्रण आहे ते छान एकजीव होतं. राहिलेलं जे मिश्रण आहे ते देखील आपण मिक्सरला फिरून घेतलेलं आहे. त्याच ताटामध्ये मी हे मिश्रण काढून घेत आहे. सर्व मिश्रण आपण या ठिकाणी मिक्सरला फिरून घेतलेलं आहे. लाडू बनवण्यासाठी आपलं हे मिश्रण तयार आहे. यामध्ये जर तुम्हाला तुपाची गरज वाटत असेल तर तुम्ही यामध्ये एखाद दोन चमचे तूप टाकू शकता. तर मी या ठिकाणी आता तुपाचा वापर न करताच हे लाडू तयार करून घेणार आहे. याचे जे लाडू आहेत ते एकदम सहजच तयार होत आहेत. अजिबात याला जोर देऊन आपल्याला प्रेस करण्याची गरज नाही. एकदम हलक्या हाताने त्याचे लाडू सहजच तयार होत आहेत. एकदम छान पांढरे शुभ्र आणि गोल गरगरीत असे आपले हे साबुदाण्याचे लाडू तयार झालेले आहेत. चवीला एकदम छान लागतात. फराळच्या ताटामध्ये जर काहीतरी अशा पद्धतीने गोडाचा पदार्थ बनवला तर नक्कीच सर्वजण आवडीने खातील. लहान मुलांना देखील हे लाडू आवडतील, एवढे चविष्ट आणि मस्त लागतात. तर सेम याच पद्धतीने आता बाकीचे देखील आपण लाडू तयार करून घेणार आहोत. मीडियम साईजचे मी या ठिकाणी हे लाडू तयार करून घेत आहे. साबुदाणा भाजून घेतलेला आहे, त्यामुळे आपल्याला हे मिश्रणाला आता परत एकदा भाजण्याची अजिबात गरज नाहीये. एकदम कमी वेळेमध्ये आपले हे लाडू तयार होतात. बाकीचे राहिलेले जे लाडू आहेत ते देखील मी सेम याच पद्धतीने तयार करून घेणार आहे. सर्व लाडू मी या ठिकाणी तयार करून घेतलेले आहेत. बघू शकता तुम्ही एकदम खुसखुशीत आणि पेढ्यासारखे मऊ सॉफ्ट असलेले आपले हे लाडू तयार झालेले आहेत. जेवढ्यात जास्त दिवस आपण हे लाडू ठेवले तेवढे आपले लाडू छान मुरत जातात. यामधील जो साबुदाणा आहे तो मऊ आणि सॉफ्ट होतो. तर एकदम कमी साहित्यामध्ये आणि झटपट तयार होणारे आपले हे साबुदाण्याचे लाडू तयार झालेले आहेत. दोनशे ग्राम साबुदाण्याचे आपले या ठिकाणी अर्धा किलो लाडू तयार झालेले आहेत. यामध्ये आपण साखर देखील वापरलेली आहे आणि डेसिकेट कोकोनट देखील वापरलेले आहे, त्यामुळे याचं वजन दुप्पट झालेलं आहे. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू तसेच एका छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.